खासदार प्रणिती शिंदे मताधिक्याने निवडून आल्यानंतर काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष बिलाल मुबारक शेख यांनी प्रणितीताई शिंदे, सुशीलकुमार शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यासह जल्लोष साजरा केला.
पार्टी का काँग्रेस पार्टीचा प्रणिती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटवलं रे पाटवलं, वीर सम्राट पाटवलं.
पार्सल पाठवलं.
पाटवलं रे पाटवलं, पाटवलं रे पाटवलं.
प्रणिती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिती ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पार्टीचा. मी बिलाल मुबारक शेख, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष. आज जे लोकसभेचं जे वातावरण निवडणुकीचं लागलेलं आहे, हे निकाल हुकुमशाहीच्या विरुद्ध लोकशाहीचा लागलेला आहे आणि जे ताईंनी जे मेहनत केलेली आहे प्रत्येक गावात जाऊन सगळ्यांना भेटून, त्याचा आज आपलं हे जे निकाल लागलेला आहे ते सगळ्यांना दिसून आलेलं आहे. आम्ही मोहोळ शहरात, अ, मोहोळ तालुक्यात सर्व महाविकास आघाडीचे लोकांनी, पदाधिकाऱ्यांनी सगळ्यांनी मिळून मेहनत केलेली आहे. त्याचा आज ही परिणाम सगळ्यांना दिसून आलेला आहे. सोलापूरमध्ये आम्ही जल्लोष करत आहे आणि असाही जल्लोष सगळ्या देशात चालू आहे. काँग्रेसचा पूर्ण सगळे हुकुमशाहीच्या विरुद्ध हे निकाल लागलेला आहे.
कारण एकीकडे पवार गटाचे राजन पाटील, त्याचबरोबर मनोहर पवार दोघे एकत्र होऊन अ, काँग्रेसला त्या ठिकाणी म्हणजे प्रचारामध्ये अ, गुरुगुरुपणे प्रचार केला, परंतु याचा कुठे तर काँग्रेसला त्याचा फायदा झाला का फटका बसला?
आणि बीड काँग्रेसचे जे जनते
नाही, एक मिनिट, नाही, तुमचं ते बोला ना.
अजित पवार गटाचे जे मोहोळ शहराचे आमदार होते, तरी मोहोळ शहरात जनतेने हे मतदान हातात घेतलेलं होतं आणि त्यांनी जनतेने निकाल लावून दिलेला आहे. जनता उत्सुक होती, जनता बीजेपीकडून वैतागली होती. बीजेपीच्या या राजकारणाला, या जातीवादी पक्षाला, जे प्रत्येक गोष्टीत राजकारण जातीचं करत होते, लोकांना समजून आलेलं आहे. आणि याचा तोड लोकांनी, जे आपल्या जनतेने ही मतदान त्यांनी हातात घेऊन बीजेपीला दाखवून दिलेलं आहे की ही सत्ता जी येणार आहे आपली काँग्रेस सत्ता येणार आहे आणि प्रणितीताई शिंदे आणि त्यांनी भरगच्च मतांनी आलेले आहे. हे जे आहे सगळी जनताचा मी मनापासून आभार मानत आहे आणि राहुल गांधी शंभर टक्के पंतप्रधान होणार आहे. मी बिलाल शेख, काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष, मी आपल्या दोन शब्द बोलून संपवतो.